कोरेगावच्या विकासामध्ये मैलाचे दगड ठरणारे नवीन अत्याधुनिक आणि पाश्चिमात्य शिल्पकलेचा नमुना असलेले शासकीय विश्रामगृह कोरेगाव शहराला ऐतिहासिक वारसा आहे. मुघल राजवटीपासून ते स्वराज्यापर्यंत या शहराचा प्रत्येक ठिकाणी उल्लेख आढळतो. एकेकाळी कोरेगावातून दिल्लीचा राजमा घेवडा बाजारपेठेचा दर काढला जात होता. अशा या कोरेगाव शहरात आता कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून विकासाची गंगोत्री वाहत आहे. कोरेगाव शहराबरोबरच संपूर्ण विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये मोलाचे योगदान देणारे आणि मैलाचा दगड ठरणारे सर्वात अत्याधुनिक आणि पाश्चिमात्य शिल्पकलेचा नमुना असलेले शासकीय विश्रामगृह कोरेगावात साकारत आहे. महाराष्ट्रातील पहिले हायटेक रेस्ट हाऊस साकारत आहे. ब्रिटिश काळापासून कोरेगाव शहराला राष्ट्रीय पातळीवर खूप मोठे महत्त्व आहे. पूर्वीचे रेल्वे टर्मिनस, टपाल कार्यालय, संयुक्त सातारा सांगली जिल्हा असताना प्रांताधिकारी कार्यालय यासह अनेक कंपन्यांमुळे कोरेगावचा मोठा नावलौकिक होता. दक्षिण रेल्वे कालांतराने दक्षिण मध्य रेल्वेकडे पश्चिम महाराष्ट्रातील रेल्वे सेवा होती. त्यावेळी कोरेगावला मोठे महत्त्व होते. ब्रिटिशांनी मात्र या शहरावर चांगलेच लक्ष केंद्रित केले होते. त्यांनी सुरुवातीला शहरातील कापडपेठेत साखळी पुलानजीक तिळगंगा काठी शासकीय विश्रामगृहाची उभारणी केली होती. तेथून ब्रिटिश अधिकारी प्रशासकीय कामकाज पाहत होते. शहराचा विस्तार होत गेला तसा ब्रिटिशांनी सातारा रस्त्यावर नवीन प्रशस्त विश्रामगृहाची उभारणी केली. त्यांचे अनेक अधिकारी या इमारतीत वास्तव्यास होते. त्यांनी बराच कालावधी या विश्रामगृहात व्यतीत केला. देश स्वातंत्र्यानंतर ब्रिटिश देश सोडून गेले, पण विश्रामगृह आहे अशाच पद्धतीने सुरू राहिले. देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष उलटल्यानंतरही कोरेगावात ब्रिटिशकालीन विश्रामगृह आहे या पद्धतीत आणि त्याच इमारतीत सुरू होते. यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी या विश्रामगृहाच्या विस्ताराकडे कधीच लक्ष दिले नाही. केवळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना वाटेल त्या पद्धतीने तात्पुरती डागडुजी केली जात होती, रंगरंगोटी केली जात होती. एखाद्या उच्चपदस्थ अभियंत्याला वाटले तर नूतनीकरण केले जात होते, ते पण निधीच्या उपलब्धतेवर सर्व काही ठरत होते. एकूणच हा परिसर राजकीय नेतेमंडळींच्या उदासीनतेमुळे वृक्ष होत चालला होता. सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले होते. विश्रामगृहाच्या आवारात असलेल्या कर्मचारी वसाहती रिकाम्या पडत गेल्या होत्या. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्यानंतर नामदार महेश शिंदे यांनी 2014 सालापासून शासकीय विश्रामगृहाची दुरावस्था पाहिली होती. त्यांनी त्यावेळी अभियंत्यांना सांगून तात्पुरते बदल केले होते. 2019मध्ये विधानसभा सदस्य म्हणून कोरेगावातून विजयी झाल्यानंतर त्यांनी सर्वात प्रथम नवीन शासकीय विश्रामगृह उभारणीचा विषय हाती घेतला होता. मात्र राज्यात सरकार स्थापन करण्यात गेलेले 1.5 ते 2 महिन्यांचा वेळ आणि त्यानंतर कोरोना महामारीमुळे 2022 साल उजाडले. मोडकळीस आलेले आणि कुठेतरी बंद पडत असलेले हे विश्रामगृह नामदार महेश शिंदे यांनी स्वतःच्या हाताने उघडले. त्यांनी स्वखर्चातून तेथील मूलभूत सोयीसुविधा सुरू केल्या. कोरोना काळात कोरेगाव मतदारसंघात 4 कोरोना केअर सेंटर सुरू होती. त्यावेळी तेथे दाखल असलेल्या सुमारे 28,800 रुग्णांचे 2 वेळेचे जेवण, चहा, नाश्ता हे शासकीय विश्रामगृहाच्या इमारतीत तयार केले जात होते. ही इमारत वापरात आणत असताना त्याच्या डागडुजीकडे नामदार महेश शिंदे यांनी व्यक्तिगत लक्ष दिले. कोरोनाची लाट ओसरल्यानंतर कुठेतरी विकासाची वाटचाल सुरू झाली. राज्यात पुन्हा सत्ता बदल होऊन महायुती सत्तेत आल्यानंतर नामदार महेश शिंदे यांनी कोरेगाव शहरातील प्रमुख विकास कामांचे प्रस्तावावर सरकारकडे सादर केले होते. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांनी तात्काळ या प्रस्तावांना मान्यता दिली. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी देखील पाठपुरावा केला आणि कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला. कोरेगाव शहरातील ब्रिटिशकालीन विश्रामगृहाची 2 सूट्सची इमारत जैसे थे ठेवून मोकळ्या जागेत नवीन विश्रामगृहाच्या इमारतीस मान्यता देण्यात आलेली असून त्यासाठी सुमारे 14 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून तो वर्ग देखील झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात नसेल अशी इमारत उभारण्याचा निर्धार नामदार महेश शिंदे यांनी केला होता. वास्तुविशारद क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करून त्यांचे अभिप्राय घेऊन सर्वात प्रथम माती परीक्षण करण्यात आले. त्यासाठी देखील आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात आले. माती परीक्षणानंतर नव्याने आराखडा तयार करण्यात आला. त्यास तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर विश्रामगृहाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. नवीन अत्याधुनिक आणि जर्मनी या पाश्चिमात्य देशातील शिल्पकलेचा नमुना असलेले शासकीय विश्रामगृह हे 2 मजली असून 4 VVIP suites आणि 4 डिलक्स सूट्स तेथे तयार करण्यात येत आहेत. 4 VVIP सूट्सला संपूर्ण वुडन फ्लोरिंग केले जात असून चारही सूट्स हे संपूर्ण वातानुकूलित केले जात आहेत. VVIP suites आणि डिलक्स सूट्स हे तळमजल्यावर 2 तर पहिल्या 2 असणार आहेत. त्याचबरोबर प्रशस्त डायनिंग हॉल तयार केला जात असून स्वतंत्र किचन व्यवस्था देखील केली जात आहे. यासोबत प्रशस्त आणि भव्यदिव्य कॉन्फरन्स हॉलची उभारणी केली जात आहे. तो हॉल देखील संपूर्ण वातानुकूलित राहणार आहे. संपूर्ण RCC डिझाईनची ही इमारत असून त्याला ग्रॅनाइट फ्लोरिंग केले जात आहे. पहिल्या मजल्यावर स्वागत कक्ष उभारण्यात येत असून भव्य लॉबी तयार केली जात आहे. पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरून विश्रामगृहाकडे येण्यासाठी आणि जाण्यासाठी स्वतंत्र रस्ते तयार केले जात आहेत. भव्य स्वागत कमान दोन्ही रस्त्यांच्या मधोमध सुरक्षारक्षक केबिन उभारली जाणार आहे. नवीन संरक्षक भीतसुद्धा तेथे तयार केली जात आहे. जुन्या ब्रिटिशकालीन इमारतीचे स्ट्रक्चर आणि साज आहे असाच ठेवून त्याचे पाश्चिमात्य देशाच्या धर्तीवर नूतनीकरण व सुशोभीकरण केले जाणार असून तेथे 2 VIP suites तयार केले जाणार आहेत. त्याचबरोबर शासकीय विश्रामगृहासाठी आवश्यक असलेल्या व नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांच्या वास्तव्यासाठी स्वतंत्र निवासस्थाने उभारली जाणार आहेत.